अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. durgatrishati ग्रंथामधून ratrisukt. ओम ratrisukt स्त्रोतासी कौशिक भारद्वाज ऋषी रात्री देवता परियेसी गायत्री छंद म्हणावा. ऐसे म्हणून वेदोक्त पठन करावे ratrisukt. दिव्य ग्रंथ पाठांतर्गत विनियोग याचा करावा. अत ratrisukt प्रारंभ. ओम नमो रात्री देवी, शुभाशुभ कर्मजीवी, होती जाती जी विश्वी त्यासी साक्षी राहसी तू. वृक्षलतादी समग्र जीवसृष्टीसी आधार, हरिसी अज्ञान अंधकार क्षणमात्रे तू भक्ताचा. तुझी चव कृपा होत अज्ञान समूळ नष्ट होत, उषा देवी प्रकटत हृदया माझी भक्ताच्या. तुझी या प्रभावे करून जीवसृष्टी करे सहन, सुखपूर्वक निद्राधीन जग संपूर्ण होत असे. चितशक्ती आमावरी करी दृष्टी, दुष्ट वासना दुर्बुद्धी नष्ट आमुची तू करी. भक्ती ज्ञान सन्मार्ग परमात्मा परमेश्वर, दावी आम्हा मोक्षमार्ग ऐसी कृपा तू करी. रात्री देवीचे स्तवन पाठारंभी करून करोणी तिजला वंदन, उदयस्तू अंबे म्हणावे. ओम शांती शांती शांती.